हाय फ्रेंड, माझं नाव उषा आहे. माझं वय वीस वर्षे होतं. कॉलेज करता करता मी कम्प्युटरचा कोर्स केला होता. माझे आईबाबा मला म्हणायचे, पोरी तू सारखं काहीतरी शिकत राहा, कारण शिक्षण हे कधीही वाया जाणारी गोष्ट नाही. पण आता माझं लग्नाचं वय झालं होतं. यामुळे माझे आईबाबा माझ्यासाठी सोयरीक पाहत होते. मी दिसायला खूप देखणी मुलगी होती. यामुळे मला नक्की नोकरदार आणि चांगला मुलगा मिळेल असं सर्वजण म्हणायचे. आमच्या खेड्यातील काही नातेवाईकांना वाटायचं, पोरीचं पोरीचं वय बरंच झालं आहे, ही लग्न करत नाही म्हणजे हिचं काहीतरी बाहेर असणार. पण तसं माझं बाहेर काहीही नव्हतं. कॉलेजमध्ये असताना खूप मुलं मला पटवण्यासाठी प्रयत्न करत होते, पण त्यावेळी मी एकाच्याही प्रेमात पडले नव्हते. मी कम्प्युटरचा कोर्स केल्यामुळे एका कंपनीच्या ऑफिसमध्ये जॉबसाठी मी अर्ज केला होता. त्या ठिकाणी काही दिवसातच मला सिलेक्शन माझं सिलेक्शन झालं होतं. माझे वडील म्हणायचे, काही हरकत नाही, तो तिथे थोड्या दिवस नोकरी कर, म्हणजे तुला काहीतरी अनुभव येईल. पण माझ्या आईला वाटायचं, हिचं आता लग्नाचं वय झालं आहे, यामुळे हिने घरीच राहावं आणि घरातील काही कामं शिकावीत. पण तिला माझ्या बाबांनी समजून सांगितल्यावर ती ती देखील मला त्या कंपनीच्या ऑफिसमध्ये नोकरी करण्यासाठी जाऊ देणार होती. दुसऱ्या दिवशीच मला त्या कंपनीत जॉबसाठी बोलावलं होतं. म्हणून मी सकाळी लवकर उठले आणि डबा घेऊन नऊ वाजता थेट त्या ऑफिसमध्ये आले होते. पहिला दिवस असल्यामुळे माझे बाबा मला सोडवण्यासाठी आले होते. ते मला म्हणाले, तू अजिबात घाबरू नकोस, कितीही मोठा साहेब समोर असला तर आपले आपण काम मात्र वेळेवर करायचे, म्हणजे कोणीही बोल बोलणार नाही. कंपनीचा मॅनेजर त्या ऑफिसमध्ये बसत होता आणि बाजूलाच मला त्या कम्प्युटरवर दिवसभर काम करायचं होतं. माझ्या बाबांनी त्यांचा आणि माझी चांगली ओळख करून घेतली आणि म्हणाले, हिला आता सांभाळून घ्या, ही चांगली हुशार मुलगी आहे. त्या कंपनीचा मॅनेजर दिसायला खूपच भारी होता. त्याचं वय पस्तीस वर्षे होतं, पण तरीही त्याचं लग्न अजून झालं नव्हतं. माझंही लग्न झालं नव्हतं हे त्याला समजल्यावर तो चांगलाच खुश झाला होता आणि म्हणून त्यांनी मला पहिल्या पहिल्याच दिवशी कामावर बोलवलं होतं. थोड्या वेळाने माझे बाबा ऑफिसच्या बाहेर निघून आले. त्या ऑफिसमध्ये फक्त आम्ही दोघेच होतो. माझा पहिला दिवस होता म्हणून मी त्यांना आदराने बोलत होते. एक दोन वेळा मी असं बोलल्यावर तो मॅनेजर मला म्हणाला, अगं उषा, मला अगदी नावाने हाक मारत जा, मला त्याचं काहीही वाटणार नाही आणि तू अजिबात घाबरू नकोस, माझ्याशी बोलण्यासाठी तर मुळीच नाही. असं म्हणून त्याने मला शेजारच्या खुर्चीवर बसवलं आणि आता कामाला लाग अशी सूचना केली. पहिला दिवस असल्यामुळे मी अगदी मन लावून काम करत होती. त्या ऑफिसमध्ये बाहेरचं काहीही दिसत नव्हतं. थोड्या वेळाने मॅनेजरने आतून लॉक केलं होतं. मला वाटलं त्याला काहीतरी डिस्टर्ब होत असेल म्हणून लॉक केलं असेल, पण थोड्या वेळातच त्याचा वागण्याचा कल मला बदललेला दिसला होता. तो माझ्या शेजारी बसून सारखं माझ्याकडेच पाहत होता. कधीकधी अचानक माझ्या मांडीवरून हात फिरवायचा आणि म्हणायचा, काय तारुण्य आहे तुझं पोरी, मीही तसा बिना लग्नाचा आहे, तो अनुभव मलाही नाही आणि तुलाही नाही, यामुळे मला सांभाळून घे, चांगली हौस पूर्ण करतो. असं बोलताना तो अजिबात लाज लाजत नव्हता.
पण मला थोडं लाजल्यासारखं होत होतं, कारण मला हालचाल करता येत नव्हती. पहिला दिवस असल्यामुळे मी मॅनेजरला फार विरोध करू शकली नाही. थोड्या वेळाने त्याने मला ऑफिसमधल्या एका सोफ्यावर आडवं केलं आणि माझी चांगलीच मजा घेऊ लागला होता. माझी पहिलीच वेळ असल्यामुळे मला खूप त्रास होत होता. मी ओरडले की तो आणखी जोरात माझी मौज करायचा. एक दीड तास त्यांनी चांगलीच मजा करून घेतली होती. तो खूप थकला होता. त्याचं झाल्यावर मला त्याने व्यवस्थित कपडे घालायला सांगितले होते आणि तो फ्रेश होण्यासाठी एका बाथरूममध्ये गेला होता. पहिल्या दिवशी मला त्या कंपनीच्या ऑफिसमध्ये असा अनुभव आल्यामुळे मी विचार केला की दुसऱ्या दिवशी आपण कामावरती यायचं की नाही. पहिल्या दिवशी जो प्रसंग घडला तो मी घरी सांगितला नाही. मला चालण्यासाठी खूप त्रास होत होता, पण तरीही मी तसंच सहन करत होती. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा कामावर आली होती तेव्हा तो माझी वाट पाहतच होता. थोड्या वेळातच त्याने ऑफिसमधल्या सर्व लोकांना बाहेर काढलं आणि पुन्हा आतमधून ऑफिसला लॉक करून घेतलं होतं. पुन्हा त्याने मला त्या सोफ्यावर आणलं आणि कालच्याप्रमाणेच माझी चांगली जिरवायला लागला होता. माझं वय झाल्यामुळे मी त्याला फार प्रतिकार करत नव्हती. पुढे चालून आमच्यात चांगले संबंध निर्माण झाले होते. पण माझ्या वागण्यावरून माझ्या आईबाबाला स आईला संशय आला होता. त्यामुळे ती माझ्या बाबांना म्हणालीसुद्धा होती. पण बाबांनी तिला काही दिवस वेड्यातच काढलं होतं. काही दिवसांनी मला खूप त्रास होऊ लागला तेव्हा मी त्या कामाला जाण्यास नकार दिला होता. पण तो मॅनेजर मला रोज फोन करत असे. मी फक्त म्हणायचे, आजारी आहे, बरी झाली की पुन्हा कामावर येईल. असं करत मी एक महिना पुढे ढकल ढकलत आली होती. मग हळूहळू तो विसरून गेला आणि मीही विसरत चालली होती. दुसरीकडे माझ्या घरचे माझ्यासाठी सोयरीक पाहत होते. यामुळे मी ठरवलं, आता आपण कुठेही जायचं नाही. ज्यावेळी आपलं लग्न होईल त्याचवेळी नवऱ्याकडून ती इच्छा आपण पूर्ण करू.